नमस्कार. आता इरावती आणि सीमा बोलत असतात. इरावती सीमाला म्हणते, अगं ही जी आहे ना घरामध्ये ती माही आहे हे मला चांगलंच माहीत आहे, पण हे घरात कुणालाच माहीत नाही. कशी माही हुशार आहे, आर्किटेक्ट आहे, ती ऑफिससुद्धा चालवू शकते आणि घरसुद्धा चालवू शकते. अशीच ऑलराऊंडर नातसून मला पाहिजे होती आणि शेवटी तशी मला मिळाली. ती रमा काय, ती मूर्ख गावंढळ होती, बरं झालं गेली ती आणि ही माही आली ती. आता अक्षय आजीचं आणि इरावतीचं हे बोलणं ऐकतो आणि अक्षयला धक्का बसतो. अक्षय आत येतो आणि आजीवर हात उचलतो आणि म्हणतो, आजी काय बोलतेस तू हे, तुला तरी कळतंय का? अगं ही माही आहे, अगं ही माही नाही तर माझी रमा आहे. तेव्हा लगेच आजी म्हणते, हो हो ही तुझी रमाच आहे. मग अक्षय म्हणतो, मग तू असं का म्हणालीस की ही माही आहे, ही शिकलेली आहे आणि ती रमा गावंढळ गेली ते बरं झालं. नक्की काय गेम खेळला आहात तुम्ही माझ्याशी, खरं खरं सांगा. मागच्या वेळेस पण तुम्ही माहीला आणून ठेवलं, मला कळलंच नाही. तेव्हा लगेच इरावती म्हणते, अक्षय तू तुझी रमा ओळखू शकत नाहीस का? तू ओळख ना आता ही तुझी खरी रमा आहे की नाही. तेव्हा अक्षय म्हणतो, हो ही माझी खरी रमा आहे. आजी म्हणते, झालं तर मग. मग आजी तू आता अशी का बोलत होतीस? आता त्यांच्या आवाजाने अक्षयचा चढलेला आवाज बघून सर्वजण तिथे येतात. सीमा, अभि, आनंद, माही. तेव्हा सीमा म्हणते, काय झालं अक्षय? अक्षय म्हणतो, अगं ही आजी बघ ना काय बोलते, ही घरात आहे ती रमा नाही तर माही आहे आणि ही शिकलेली आहे खूप आणि ही आर्किटेक्ट आहे, ही घर आणि ऑफिस सांभाळू शकते, म्हणून आजीने हिला घरात ठेवून घेतलं आहे रमा बनून. ते ऐकून आता सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. आनंद म्हणतो, काय ही माही आहे म्हणजे ही आपली रमा नाही? तेव्हा आजी म्हणते, नाही रे, हीच आपली रमा आहे. आता माही खूपच घाबरते. माहीला काय बोलावं कळत नाही. माही ही रागाने आजीकडे बघत असते. आता इरावतीला सुद्धा भीती वाटत असते. सीमा म्हणते, म्हणजे ही आपली रमा नाही? तरी मला वाटलंच, कारण मी हिच्या काल हातापाया एवढी पडली तरी हिने माफ केलं नाही. माझी रमा असती ना तर तिने मला लगेच माफ केलं असतं. अक्षय म्हणतो, हो हो मला पण आता कुठेतरी असंच वाटतंय. मनात शंकेची पाल चुकचुकते आणि अक्षय माहीजवळ जातो आणि विचारतो, कोण आहेस तू, खरं खरं सांग. तेव्हा माही घाबरलेली असते. ती म्हणते, अक्षय असं काय करताय, मी तुमची रमा, तुम्ही मला ओळखू शकत नाही का? मी काय करू म्हणजे तुमचा विश्वास बसेल माझ्यावर? आता माही ही परत रमासारखं बोलायला लागते आणि अक्षयला जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करत असते. आता आजी पुरती घाबरलेली असते. आजी म्हणते, अक्षय अरे हीच तुझी रमा आहे. मला माहीसारखी सून पाहिजे होती पण माझ्या गळ्यात ही पडली अशी न शिकलेली नातसून, असं मी इरावतीला सांगत होती. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, आजी विषय बदलू नकोस, मी माझ्या कानाने ऐकलंय तू काय बोलत होतीस ते.
अक्षय म्हणतो, मला काहीच समजत नाही आणि अक्षय तिथून निघून जातो. आता सीमा, अभि, आनंदसुद्धा निघून जातात आणि माही लगेच आजीला म्हणते, आजी काय करताय तुम्ही हे? जरा बोलताना आजूबाजूला बघा ना. अहो आज अक्षयने ऐकलं, अजून जर तुम्ही काही जास्त बोलला असता तर केवढ्याला पडलं असतं. अक्षयने मला धक्के मारत घराबाहेर काढलं असतं आणि मी अक्षयला सोडून कुठेही जाणार नाही आणि तुम्हीसुद्धा मला यात साथ दिली आहे हे मी अक्षयना सांगेन हा. आता आजी जरा घाबरतेस. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.